शिल्पकारा जीवनाचा भीमा माझा होता रे, रांजल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे, रांजल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे. शिल्पकारा जीवनाचा भीमा माझा होता रे, रांजाल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे, रांजाल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता. असा तरी साथीचा महाप्रधान झाले झाले देवा झाले, स्वामी माझा होता रे, रांजाल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे. शिल्पकारा जीवनाचा भीमा माझा होता रे, रांजाल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे, रांजाल्यांचा गांजाल्यांचा भीमा माझा होता रे.
हा, हा? या.
आ वेदा नाही नाही कळला चालू, वेदा नाही नाही कळला अर्थ पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अर्थ पारयाचा कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुणावेश्वरा, दुसरं घ्या दुसरं. हमे हम्यासी राहता. सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नಮ್ಮಮ್ಮ सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नಮ್ಮಮ್ಮ सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नಮ್ಮಮ್ಮ सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा.
नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. हे बघा, महाराष्ट्र हा पुरोगामित्व महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्व संत, सर्व महापुरुष यांच्या इकडे गुणगौरव गाथा गायला जातं. त्याच अनुषंगानं कर्नाटक बॉर्डर आणि कर्नाटकमधील काही कलाकार जे आहेत आज नवी मुंबईमध्ये आलेले आहेत. त्यांच्याशी आपण सहज भेटलो आणि त्यांना सांगितलं की कोणकोणत्या महापुरुषांचे तुमच्याकडे गाणे आहेत, त्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीला धरून अनेक त्यांनी गाणे जे आहेत आताच आपल्या समोर त्यांनी छान पद्धतीनं त्यांच्या गायनाच्या माध्यमातून आपल्या समोर त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी आपण बोलूयात. तुम्ही आज मुंबईमध्ये आलात, तुमचं सगळ्यात पहिलं गाव कुठलं आहे?
आमचा नमस्कार. आमचा गाव कर्नाटक, हावेरी जिल्हा, रणमेवर तालुक, तिमनगट्टी ग्रामा.
हम्म.
आमचं गाव कर्नाटक आहे.
हम्म.
पूर्ण आमचा परंपरावरून हे शिक्षण आहे.
हम्म.
म्हणजे रामलीला मंडळी कुठे राम लक्ष्मण सीता सर्व गावागावात सर्व फिरता होता पहिला गावामध्ये.
हम्म.
आता पहिला महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये येऊन दहा पंधरा वर्ष झाले इकडेच आहे. आपल्या आपले जास्ती वेळ नाही. राम आपला कळवा ठाणा पूर्वा ठाणेमध्ये आहे कळवा साईनाथ मंडळ.
हम्म. तिकडे काय भाड्याने राहता तुम्ही?
नाही नाही, पहिला भाड्यावर होता आम्ही. आता स्वतःचा लहान लहान घर बनवलेलं आहे, इकडेच राहतात आम्ही.
हा हा.
आम्ही सर्व कसारा, आसनगाव, टिटवाळा, बदलापूर, सीबीडी, बेलापूर, इकडे उरण साईड, आपले दादर, कळंबोली, इकडे बेलापूर, परत इकडे आपले अंधेरी, बोरिवली, गोरेगाव, सर्व आखाडे आम्ही फिरून सर्व भजन मंडळा बाजार बाजारमध्ये घरी घरी मध्ये जाऊन सांगून त्यांना कोण कोणाला ऐकतो मस्त मस्त गाण्या, त्यांना काय पाहिजे ते म्हणतोय एकदम मस्त.
हम्म.
कोणाला पंडित बिभीषण जोशीचा आवाज ऐकतो, कोणी अजित कडकडीचा आवाज ऐकतो आणि मस्त मस्त कोणी गायक पण ऐकून ऐकून बसून आणि गणपतीमध्ये प्रोग्राम मध्ये बोलवतात, कुठे कुठे अंधेरी, बोरिवली, गोरेगावमध्ये बोलतात, आपले उरणमध्ये बोलवतात, आपले इकडे भिवंडी साईड पण बोलवतात. कुठे मुंबईमध्ये, अख्ख्या मुंबईमध्ये आम्ही फिरतोय. आम्ही
तुम्ही तुमच्या बाप दादांपासून यामध्ये आहे?
हा हे पूर्ण लहान जन्मावरून आलेला, स्टार्टिंग वरून आलेला आहे.
हा हा.
आमच्या काका बसून आलेला आहे. काका बसून परंपरा, परंपरा पूर्ण परंपरा.
परंपरा जे तुम्ही आता जोपासताय.
हा,
तुमचं शिक्षण वगैरे किती झालंय?
आमचं शिक्षण मी दहावीला आहे.
दहावी.
हा, दहावी पास केलेला आहे.
आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
त्यांचं पण आठवीला आहे, सातवीला आहे.
हा.
आमचं शिक्षण आहे. आमचा दुसरा पण आहे, व्यापारी करतो आम्ही.
आता तुम्ही शिक्षण घेतलात, तुम्ही दहावी घेतला, ते आठवी सातवी म्हणताय, आता तुमच्या मुलांचं काय
हा हम्म. आमच्या मुलांना पूर्ण शिक्षण चालू आहे, पूर्ण शिक्षण चालू आहे.
चालू? कितवीला आहे तुमच्या मुलं आता?
आता आमचा मुला एक सातवीला आहे, एक पाचवीला आहे, एक तिसरीला आहे.
हा. पुढचं काय प्लॅनिंग आहे? मुलांना याच लाईन मध्ये तुम्ही उतरवणार आहे का?
नाही नाही, हे पण शिकवलं जातात, जरा पेटी तबला पण शिकवतात आमच्या परंपराचा, पण आमचं शिक्षण सोडत नाही. शिक्षण आता एज्युकेशन काय पूर्ण एज्युकेशन मध्ये आता सर्व वातावरण बदलले पूर्ण अख्ख्या मुंबईमध्ये पण कुठे पण भारतमध्ये पूर्ण बदललेलं आहे. पोरांना पण शिक्षण देतो, पण हे आम्ही परंपरावरून सोडत नाही. हे राहणार. हे कुठे कार्यक्रमाला बोलावला तरी, गणपतीला बोलावलं तरी जाणार आम्ही. आम्ही आमच्या पोरांना पण शिक्षण मस्त देते. काय दहावीला आठवीला जाणार, पंधरावीला जाणार, काय काय शिकणार आणि आपले कामा गिमा केलं तरी करणार परत. पण हे आपला वृत्ती सोडत नाही मी.
नाही म्हणजे तुमचे मुलं शिक्षण घेतलं तरी पण हे सोडणार नाही असं म्हणतात.
हा, असा म्हणतो, हे करा करा.
नाही नाही, पण तुम्हाला असं वाटत नाही का, आज तुम्ही एवढं गाव सोडून एवढं लांब आलात, तर तुम्ही दहा पंधरा वर्षापासून या मुंबईमध्ये राहता, बरोबर?
हम्म हा बरोबर. हा राहतात, हा.
तर ह्या मुंबईमध्ये आल्यानंतर तुमचा इन्कम सोर्स एक दिवसाला किंवा महिन्याला काय असेल, किती मिळतंय?
ते प्रश्न नसते हे आपले.
नाही नाही, एक एक विचारायचं कारण काय, आज माणूस जगतो, आज तुम्ही एवढा आता तुमचा घसा बसलाय, तुमचा बोल तुम्हाला बोलता येत नाही, तरी सुद्धा तुमच्या पोटासाठी म्हणून तुम्ही आज एवढं बाहेर पडलात, बरोबर ना?
हम्म हा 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 बरोबर. हा हा आले, बरोबर बरोबर.
आज माणसाला एवढा थोडस आजारी पडलं की आम्ही सुट्ट्या घेतो, पण तुमचा आज आवाज बसला तरी देखील तुम्ही आज बाहेर पडलात, हे केवळ पोटाचा खिळगी भरण्यासाठी.
हा बरोबर. हा बरोबर.
आज तुम्हाला असं वाटत नाही का की तुमचे मुलं जे आहेत ते आमच्यासारखे एवढ्या उन्हातानामध्ये एवढा वजनदार हे पेटी आहे बघू शकता, आणि हे सगळं साहित्य त्यांनी तबला आणलं नाही, त्यांचा तब्येत काय खराब नसल्यामुळं, एवढं सगळं घेऊन तुम्ही जे फिरता फिरताय आज,
हा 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 बरोबर बरोबर. हा हा हम्म
दीपावली गणपती मध्ये
पण जे मुलं आहेत ते मुलं चांगल्या शिक्षण घेऊन चांगल्या ऑफिसात थाटामाटात काम केलं पाहिजे असं वाटत.
हा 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 ते तेच आमचा भविष्य आहे, तेच आम्हाला पण हेच आहे आमचा. आम्ही आमच्या सारखा राहायचं ना, आमचा पोरा पण आमचा पोरा पण चांगला शिक्षण घेऊन ऑफिसमध्ये राहायचा, चांगला चांगला काम करायचा, आमच्यासारखा होत नाही म्हणून आहे. पण काय शिक्षणामध्ये पण आहे, पण ही वृत्ती जरा शिक्षण देतो आमच्या पोरांना पण. काय आहे कला विद्या कलाकार माणसं आहे, परंपरावरून आला तरी पण हे थोडा होत नाही.
सरकारी
ते काहीतरी बोलतात.
हम्म
कोण
हे बघा, आज तुम्ही एवढ्या उन्हातानामध्ये फिरताना, जसं मागाशी तुम्हाला मी तुमच्या फ्युचर जे मुलं आहेत त्यांचा तुम्हाला जे प्रश्न विचारले,
हा विचार
आज तुमचं जे इन्कम सोर्स जे काही तुमचं पोट भागेल असं तुम्हाला जे कोणी मदत करत असेल, बरोबर,
बरोबर बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त एक सरकार म्हणून सरकारकडनं तुम्हाला तुमच्या गावामध्ये जमीन वगैरे आहे?
काय कोणाला पण सरकारचं काम नाही आम्हाला.
हा.
आणि आहे शिक्षण पोरांना सर्वांना शिक्षण आहे, सर्व पोरांना आहे शिक्षण, पण आमच्या पोरांना पण शिक्षण देतोय आम्ही, सर्वांना शाळेला टाकलेलं आहे मी पण.
हम्म.
आम्ही फक्त आता काय गणपतीला दसऱ्याला इकडे येऊन आम्ही भजना मंडळाला मानतोय. आमच्या पोरांना आता पहिला काय आहे आता पूर्ण जन्मात अजून काय काय होणार काय माहित नाही. शिक्षण आहे, डॉक्टर बिक्टरचा होणार, आमचा पोरा सर्व होणार आहे, ते बदलावणी होणार. आता एवढा करन्सी बदलले, अजून पैसे पण बदलले, आमचा पोरा पण बदलणार, आम्ही पण बदलणार.
हम्म.
म्हणजे वृत्ती वृत्ती आहे, आम्ही वृत्ती आम्ही आम्ही ठेवतो, आमच्या पोरांना पण जरा हे होणार.
आपल्याला एक
हे बघा, आज तुम्ही एवढं घरदार सोडून आला, तुमच्या मुलांच्यासाठी एक सरकारने तुम्हाला काय मदत करते, काय तुम्हाला आतापर्यंत एक, एक महाराष्ट्र सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, तुमच्या जमिनी किती आहे गावाकडं?
हं. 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 आमचं जमीन गमीन काय नाही, काय नाही.
काय नाही, फक्त जे तुम्ही आज बाहेर फिरता जे काय दहा वीस रुपये लोक देतील त्याच्यावरनं तुमचं उदरनिर्वाह आहे.
रोज फक्त रोजच फिरत नाही.
हा,
गणपतीमध्ये, दीपावलीमध्ये आमचा कला आहे, परंपरेवरून आलेले आहे.
सणा बरोबर आहे. हा,
गणपतीमध्ये चार दिवस फिरतात, दिवाळीमध्ये चार दिवस फिरतात.
हम्म हम्म.
आमचं आमचं मन पण चांगला वाटतं फिरलं.
आज तुम्ही जे करत असलेले काम, मगाशी तुम्ही जसं म्हणालात, तुमचे मुलं हे केलं नाही पाहिजे, त्यांनी थाटामाटात ऑफिसमध्ये काम करून चांगले पैसे मिळवले पाहिजे. असं आज एवढं महागाईच्या काळामध्ये हा तुमचं हा आज तुमचं असं म्हणणं आहे. तर आज तुम्ही सरकारकडनं काय अपेक्षा करता की तुम्हाला काय मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे?
सरकारीला बारक्या पोरांना शाळामध्ये चांगला व्यवस्था करायचा, गरिबी लोकांना शाळेला अनुकूल करायचा,
मदत करायचा.
हम्म.
पोरांसाठी शाळेला डॉक्युमेंट नाही असले तरी पण शाळेमध्ये घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे. हा.
एकाला एका एका लोकांचा डॉक्युमेंट असतात.
आता तुमचं वय किती आहे?
माझं वय आता एकोणतीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
अच्छा, अठ्ठावीस एकोणतीस वय आहे तुमचं. आतापर्यंत तुमच्या वडिलांपासून सरकारकडनं एखादी कुठलं तुम्हाला लाभ झालाय का? सरकारकडनं कुठलं एखाद्या योजना वगैरे काय लाभ झाला, मिळाला?
नाही,
नाही मिळाला.
काय नाही, नाही आम्हाला माहितीच नाही.
तुम्हाला माहितीच नाही योजनेबद्दल की तुम्ही तिथपर्यंत जात नाही का सरकार तुमच्याकडे येत नाही?
नाही, सरकारी पण येतो नाही, आम्ही पण जातो नाही.
सरकारला तुम्ही काय आवाहन करणार आहे आमच्या माध्यमातून, आमच्या मीडियाच्या माध्यमातून?
गरीब लोकांना चांगला व्यवस्था करायचं एकच
घर घर
घर वगैरे आहे तुमचे, पक्के घर आहेत, तुम्ही बांधले की सरकारने दिलंय?
पक्के घर आहे. नाही, स्वतः बांधलेले
नाही, ते पालिस्टर जागावर आहे.
बालिष्ट जागावर आहे.
हा, गावामध्ये,
आपल्या गावामध्ये इकडे आपल्या कलवे कलवे
पहिल्या गावा ना इथेच
गावा गावामधलं काय आहे?
गावामध्ये काय झोपड्या सर्व सर्व काय काली साईड आहे, काय की शेती बिती काय पण नाही,
झोपडे
हम्म.
शेती कोणाला पण शेत नाही. हा स्वतःचं घर बनवले, कोणी कोणी लहान लहान घर बनवले.
रामेश्वर.
हम्म.
आ, बाकी सर्व लोक झोपडीमध्ये जास्ती राहतात, सर्व झोपडीमध्ये राहतात जास्ती. आणि काय व्यवस्था आहे, फक्त रेशन कार्डचा, रेशन कार्ड काय एकच आहे सर्वांना, अजून काय नाही. आणि बाकी सर्व ना रेशन भेटते, रेशन भेटते.
रेशन मिळतं तुम्हाला? आज हे फक्त यांच्याबरोबर व्हिडिओ काढण्याचं फक्त एकच कारण होतं की हे वंचित शोषित लोक आहेत. आम्हाला फक्त हेच बघायचं होतं की एवढ्या उन्हातानामध्ये ते जे फिरत आहेत हे बघा किती छान त्यांनी सजावट करून घेतलेलं आहे स्वतःला. एक वेगळं रूप जे आहे तरी लोकांना एक आकर्षण करण्यासाठी, आणि त्यातल्या त्यात एवढं सगळं असताना त्यांच्याकडे जे कला आहे संगीताच्या माध्यमातून सुंदर असं त्यांचं वाद्य, एक पेटी, एक सुंदर असं हार्मोनियम ते वाजवतात. त्यांच्याकडे तबला जे आहे त्याचं सुद्धा खूप सुंदर वाद्य त्यांनी आपल्या कलाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर सादर करून जे काही मिळणारे पैसे आहेत त्या पैशामधून त्यांचा उदरनिर्वाह होतो. आम्ही फक्त अपेक्षा एवढंच केलं की आज एवढ्या महागाईच्या काल कालामध्ये त्यांची जे मुलं आहेत ते शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीनं शिक्षित होऊन चांगल्या नोकऱ्या वगैरे केल्या, लाईक आणि शेअर करून कमेंट करून हा व्हिडिओच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवू शकता. आणि अशा लोक जर तुम्हाला कुठे भेटले तर नक्की आपल्याला होईल तेवढं शक्य त्यांना मदत केली पाहिजे, जेणेकरून यांचं जे कला आहे हे कुठलं भीक नाही मागत आहेत, ते त्यांचं कला जे आहे ते सादर करून ते पैसे घेतात.
आणि हे पण आहे सर्व कोणी ओळखतात का, हे भिका मागतात, गल्ली घरी घरी फिरतात, ते बाजारमध्ये फिरतात. काय आहे हे देवाचं काय बदनामी करतात म्हणून, हे बदनामी नसते, हे कला आहे, हे परंपरेवरून कला, जे कला आहे ते कला आम्ही दाखवतो.
हम्म.
कोणी ओळखणार काय, काय कामी आहे तुम्हाला, हात पाय चांगला आहे, ठीक आहे, एकदम हट्टा कटा आहे, कामा करा, ते करा म्हणतात. म्हणजे भैरूपी, भैरूपी म्हणत तरी आपल्या देशमध्ये कोणी कला संस्कृती विचारून सोडून दुसऱ्याकडे जातात, आहे का नाही? हे सर्व केरला मेरलामध्ये सर्व चांगला आता परवडलं नाही का, काय काय झाले मग ते आपलं आम्ही आम्ही काय आहे ते संस्कृतीला आम्ही दाखवतो सर्वांना, कला दाखवून हे सर्व.
तुम्हाला स्टेजवर गाण्याची कधी संधी मिळाली का?
नाही नाही तेच वर आपले भेटले पण गावाला भेटलेलं आहे, गावाला भेटले.
गावे आज हे एस पी बालसुब्रमण्यम झालं,
आता मी मोबाईल आणला नाही, मोबाईल मध्ये फोटो होता माझा, टाकता होता, आज आणला नाही.
आज एस पी बालसुब्रमण्यम आहेत किंवा जे हमसलेखानी तिकडे जे सुंदर असं लिहित असतात कर्नाटकमध्ये, बरोबर?
हा हा कर्नाटक बरोबर.
तर या सगळ्या जे लोक टॉप लेवलचे जे लोक आहेत तशा पद्धतीचा तुमच्यामधला एखादा माणूस वरती पोहोचलाय का?
हा आमच्यामध्ये
नाही.
नाही नाही स्टेजमध्ये कोणी पण पोचला नाही.
त्याचं काय कारण असेल बरं? कारण एवढं सगळं तुमच्याकडे गुण आहेत, कला आहेत, तुमचे राग आहे, तुम्हाला राग येतोय सगळ्या जे काही तुमचे जेवढे राग आहेत सा रे ग म प ध नि स जे काय तुम्ही म्हणता ते सगळे तुम्हाला येतं.
हा बरोबर.
एवढं सगळं असताना देखील एक विशिष्ट लोक लोक जे आहेत ते वरती जातात. कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही का गेला नाही, तुम्ही कुठेतरी कमी पडलात की तुम्हाला येत नाहीये, कारण ते तुमच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स करतात म्हणून जातात. काय काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं म्हणलं तरी येऊन चांगला चांगला प्रोग्राम मध्ये केलं केलं तरी जाता होता, आणि आम्ही कमी कमी प्रोग्राम मध्ये जातात. कोणी चांगला पेटी तपलामध्ये जरा आवाज हे म्हणून माग आहे जरा.
ते तुम्हाला संधी देत नाही.
हा, संधी देत नाही, पण मोठे मोठे कार्यक्रम मध्ये बोलवत जास्ती, लहान लहान कार्यक्रम करतात.
हा.
हे काय थोडं आम्ही ते विचारून सोडलेलं आहे, काय मोठा व्हायचा, त्याच्यामध्ये जायचा, टीव्ही मध्ये जायचा.
ते गावी वगैरे ते कन्नड मध्ये नाटक वगैरे करतात, त्याच्यामध्ये पण तुम्ही असता, बरोबर?
हा, कर्नाटक नाटक प- पूर्ण पहिला केलेला आहे आमचा बाबा लोकांनी केलेला, आम्ही नाही.
पारिजात भजन, बरोबर?
हा, आमचा आमचा बाबा बाबा लोकांनी केलेला.
नक्कीच तुमच्या हा यशाला यश प्राप्त मिळो असं आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो.
बरोबर.
आणि लोकांना फक्त आम्ही हेच आवाहन करतो की अशा लोकांना आपण मदत केली पाहिजे. जसं मगाशी म्हणाले, आम्ही भीक नाही मागत, हा कला आहे.
हा, ते सांग.
तुम्ही हजारो रुपयाचं तिकीट काढून एखाद्या हॉलमध्ये जाऊन तुम्ही वेगवेगळ्या कलाकारांची प्रोग्राम बघता, तसंच ह्या सुद्धा कलाकार आहेत.
हा,
या दृष्टिकोनाने बघून यांना सुद्धा आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. चला, खूप मोठा झाला व्हिडिओ. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. हा व्हिडिओ आवडलास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून आपल्याला आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
एक शब्द, एक शब्द.
इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.